आज आपण झणझणीत मसालेदार पावट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पावट्याची भाजी करायची म्हणजे भरपूर वेळ लागतो आणि कमी वेळेत पावट्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी पावटा हा पाण्यामध्ये आपल्याला 12 तासासाठी कमीत कमी भिजवायचा आहे. जर वेळ नसेल तर किमान 6 तास तरी भिजवायला पाहिजे, म्हणजे साल लवकर निघतं. आणि जर तुम्हाला मोड आणून करायचे असेल तर 12 तासानंतर पाण्यातनं बाहेर काढा, म्हणजे मोड येतील आणि ते मोड आलेल्या कडधान्याची भाजी तर आणिच अप्रतिम लागते. आता आपण फक्त 12 तास भिजवलेले हे पावटा आहे त्याच्यापासून ही भाजी तयार करणार आहोत. आता हे आपले भिजवलेले पावटे आहेत, याचं वरचं कव्हर काढायचं आहे. कव्हर काढून भाजी करायची आहे. जेव्हा पहिल्यांदा मी भाजी केली होती तेव्हा कव्हर सगट केली होती आणि भाजी शिजतच नव्हती, त्यामुळे असं करायचं नाही आहे. कव्हर काढूनच त्याची भाजी करायची तरच ती भाजी शिजते, नाहीतर भाजी बिलकुल शिजत नाही. अशा पद्धतीनं वरचं साल काढायचं आहे. हे साल काढून मग त्याची भाजी तयार करायची. ही भाजी टेस्टसाठी अतिशय अप्रतिम लागते. याला मसाला घातला तरी पण छान लागते, नाही मसाला घालूनसुद्धा त्याची स्वतःची एक चव असते पावट्याची, त्यामुळे ही भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीनं आपण हे साल काढून घेतलंय. आता ही साल सर्व काढलेलं आहे, याला स्वच्छ पाण्याने परत एकदा आपण धुवून घेणार आहोत. पावट्याची भाजी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि ही भाजी खायला तर अप्रतिम लागतेच, पण हिचे गुणधर्मसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणामध्ये असतं. आता हा पावटा आपला धुतलेला आहे. आता याला 2 ते 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत कुकरमध्ये आणि कुकरमध्ये शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण याची ग्रेव्हीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी 2 कांदे आणि 2 टोमॅटो आपण कट करून घेतलेले आहेत. ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य तीळ, वाळलेल्या मिरच्या आणि खोबरं घेतलं आहे. खोबरं अशा पद्धतीनं बारीक स्लायसेस करून घ्यायचे, म्हणजे भाजल्यानंतर मिक्सरला काढताना जास्ती त्रास होणार नाही. आणि आपण हे सर्व भाजीचे मिश्रण आपण तव्यावर करणार आहोत. तुम्ही जेव्हा एखादी रेसिपी करता तेव्हा त्यासाठी कुठलं भांडं वापरता त्यानुसार त्या भाजीची टेस्ट बदलते. तर तव्यावरची भाजी करणार आहोत. तव्यावरची भाजी तर खूपच अप्रतिम लागते. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला किंचित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच आता कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर त्याच्यामध्ये वाळलेल्या मिरच्या, खोबरं आणि तीळ घालायचे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपल्याला किंचित लालसर होईपर्यंत भाजायचे, फार पण लाल करायचं नाही आहे. अशा पद्धतीनं लोखंडाच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर केला म्हणजे नैसर्गिक लोह आपल्या शरीराला मिळतं, त्यामुळे जास्ती मातीची आणि लोखंडाची भांडी वापरावी, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाची फायदेशीर ठरतात. आता आपण कढीपत्ता टाकलाय, कढीपत्ता अर्धा भाग टाकलाय आणि अर्धा आपण नंतर फोडणीला वापरणार आहोत. आणि तीळ घातले.
लसूण घातला आहे आणि अद्रकचा तुकडा घातला आहे. हे सर्व मिश्रण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. नंतर परत आपल्याला ग्रेव्हीमध्ये यातलं लसूण अद्रक काही वापरायचं नाही आहे. आता सर्व आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला काढणार आहोत. आता आपण मीठ घातलं आहे, मीठ 1.5 चमचा घातलं आहे आणि कांदा लसूण मसाला पण घातला आहे याच्यामध्येच. आपण आता हे सर्व मसाले यात घातलेले असल्यामुळे परत वेगळे मसाले काही घालायची गरज नाही आहे. 3 चमचे आपण कांदा लसूण मसाला घातला आहे. आपण मिरच्या पण वाळलेल्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे मसाला घालताना घरामध्ये किती तिखट खातात त्या हिशोबानं वापरायचं आहे. अशा पद्धतीनं आपला छान कलर आलेला आहे. अशा पद्धतीची स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. आणि आता तव्यामध्ये तेल घालायचं आहे. एक 4 चमचे तेल आपण वापरलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. कमी तेलामध्ये सुद्धा भाजी खूप छान होते. आता 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि कढीपत्त्याची पानं आणि 1/4 चमचा, पाव चमचा आपण हळद वापरली आहे. आणि आता आपला जो शिजवलेला पावटा आहे तो घालायचा आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर भरपूर वेळ असेल तर पावटा डायरेक्ट तुम्ही शिजवू शकता. वेळ जास्ती लागतो पण खायला खूप छान लागतो. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं त्याची कचटपणा किती ठेवायचा आहे तो ठेवता येतो. कुकरमध्ये लावल्यानंतर लक्ष ठेवून शिट्ट्या कराव्या लागतात. जर शिट्टी जास्ती पुढे गेली तर पावट्याचा पूर्ण गाळ होण्याची शक्यता असते. आपल्याला पावट्याचा जो शेप आहे तो आहे तसाच जर ठेवायचा असेल तर लक्ष ठेवून कुकरमध्ये शिट्ट्या करायच्या किंवा तुम्ही डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये सुद्धा पावटा शिजवू शकता. फक्त वेळ थोडा जास्तीचा लागतो. अशा पद्धतीनं आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला छान ही ग्रेव्ही आणि पावटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पावट्याच्या पानांची सुद्धा भाजी केली जाते. तसेच पावट्याला कोल्हापूरमध्ये वरणासुद्धा म्हणतात. या प्रत्येक भागामध्ये या भाजीला वेगवेगळ्या नावाने बोलवतात. आता आपल्या पावट्याला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलं आहे. आता 10 मिनिटासाठी आपण याला वाफवून घ्यायचं आहे. असं वाफवल्यामुळे ते मसाला पूर्ण आतपर्यंत पावट्यामध्ये जाईल. अशा पद्धतीनं आता व्यवस्थित आपण मसाला आणि पावटा छान तेलामध्ये मस्त भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून आपल्याला पाहिजे तेवढी याची आपण ग्रेव्ही तयार ठेवू शकतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला घातून आपण बारीक केला होता तेच पाणी आपण वापरलं आहे आणि अशा पद्धतीनं तुम्हाला जेवढे गरज असेल तेवढं पाणी घालून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. लोखंडाच्या कढईमध्ये जेव्हा भाजी जास्ती वेळ शिजवली जाते तेव्हा तिचा कलर बदलतो आणि लोखंडाचा भांड्यांचा जो त्याचे जे गुणधर्म आहेत त्या भाजीमध्ये दिसायला लागतात. किंचित आपल्या भाजीला काळसर कलर आलेला आहे. ह्या भांड्यांमध्ये जेव्हा तुम्ही कुठली पण पदार्थ बनवता तेव्हा त्यातले गुणधर्म त्या पदार्थामध्ये उतरतात आणि तो पदार्थ खूपच चवदार लागतो. अशा पद्धतीनं आता आपली भाजी छान आपल्याला पाहिजे तेवढी शिजले का ते चेक करून घ्यायचे. आपण कुकरला जेव्हा लावली होती तेव्हा फक्त 2 शिट्ट्या केल्या होत्या, जास्ती शिजवलेली नव्हती, कारण आपल्या भाजीचा पूर्ण गाळ करायचा नव्हता. त्याचे जे दाणे आहेत ते आहेत तसे दिसले पाहिजे अशा पद्धतीनं आपण शिजवलेलं असल्यामुळे आता आपण ग्रेव्हीमध्ये पण तिला थोडी शिजवून घेतले. आता आपला दाणा व्यवस्थित तुटलेला आहे, म्हणजे आपली भाजी छान शिजलेली आहे. ही भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर सुद्धा खाता येते, अतिशय अप्रतिम लागते. या भाजीला जास्तीची ग्रेव्ही ठेवून तुम्ही मिसळसारखी याच्यामध्ये फरसाण मिक्स करून सुद्धा मुलांना तुम्ही मिसळीच्या पद्धतीने देऊ शकता. प्रत्येक वेळेला मिसळ तुम्ही मटकीची किंवा मुगाची करायच्या ऐवजी अशा पद्धतीचे वेगवेगळे कडधान्य वापरून सुद्धा मिसळ तयार करू शकता, ज्यामुळे सर्व कडधान्य मुलांच्या घरातल्या सर्वांच्या पोटामध्ये जातात. अशा पद्धतीनं पण आता परत एकदा चेक केलं आहे आपले भाजी छान शिजली आहे का. आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण मस्त कोथिंबीर पेरायची आहे आणि ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी. या पावटीच्या भाजीमध्ये तुम्ही वरनं तूप घालू शकता किंवा दही घालू शकता, त्यामुळे भाजीची चव आणि वाढते. अशा पद्धतीनं आपली ही रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला ही पावट्याची भाजीची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल बटन दाबा. Thank you.